नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की maharashtraतील प्रत्येक लाडकी बहीण फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता कधी मिळणार याची वाट पाहत आहेत. खरंच त्या महिलांनी वाट बघायला पाहिजे का? आठवा हप्ता मिळणार आहे की नाही या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला कळणार आहे. प्रत्येक महिलांना या आठव्या महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळेल की नाही याची शाश्वती राज्य सरकार देत आहे की नाही हे सुद्धा या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला कळणार आहे. कारण सध्या न्यूजमध्ये व्हायरल होतंय काय की चाळीस लाख महिला या योजनेतून अपात्र ठरणार आहेत. मग चाळीस लाख महिलांच्या वरती सुद्धा आकडा जाऊ शकतो अशा प्रकारची न्यूज सध्या maharashtraमध्ये व्हायरल होते आणि प्रत्येक महिलांना धाकती आहे की सध्या माझा हप्ता बंद होतो की काय, मग तुमचा हप्ता बंद होणार का चालू राहणार या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला कळणार आहे. मग राज्य सरकारने लाडकी बहीण योजना आणली होती. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जे नियम लादले होते पण त्यावेळेस होती निवडणूक, म्हणून राज्य सरकारने त्या नियमाकडे कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही. फक्त महिलांना आपल्या बाजूने कसं करायचं याचाच विचार केला. मग आता सध्या कालांतराने नवीन नियम आहेत का? तर नवीन नियम नाहीयेत, जुनेच नियम आहेत. ते नियम लादूनच या लाडक्या बहीण योजनेतून काही महिलांना अपात्र करण्यात येत आहे. नेमक्या कोणत्या अटी व कोणते नियम आहेत त्या महिलांना कळाल्या पाहिजे, जेणेकरून त्यांना या लाडक्या बहिणीचा फायदा होणार की नाही हे लगेच कळेल. पहा, लक्षात घ्या, सध्या पाहायला गेलं तर राज्य सरकार ते नियमाचे वाचून तुम्हाला सांगत आहे. ते नियम कोणते आहेत? त्याच्यामध्ये पहिलाच नियम जर बघितला असेल, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या महिलांना सुरुवातीपासून लाभ मिळत आहे त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये, म्हणजे त्यांना या आठवा हप्ता मिळणार नाहीये. दुसरी गोष्ट पाहायला गेलं, ज्या महिलांच्या घरी चार चाकी वाहन आहे, चार चाकी वाहन असणाऱ्या महिलांना सुद्धा कुठल्याच प्रकारचा हप्ता मिळणार नाहीये. तिसरी गोष्ट, ज्या महिलांचं एक दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या सुद्धा कुटुंबातील महिलांना कुठल्याच प्रकारचा लाडक्या बहिणीचा फायदा होणार नाहीये. म्हणजे अशा प्रकारचे नियम लादून राज्य सरकार महिलांना वगळण्याचा प्रयत्न करत आहे का, अशा प्रकारचा सुद्धा मेसेज सगळीकडे व्हायरल होतोय. पण लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजना जी काही सुरुवातीपासून लागू केली त्याच वेळेस हे नियम होते, कुठल्याच प्रकारचे नवीन नियम नाहीयेत. पण त्यावेळेस सर्वात महत्त्वाची गोष्ट होती म्हणजे निवडणूक, आणि निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने कुठल्याच महिलांना अपात्र केला नाही. जसेही सत्तेत आले त्या सत्तेत आल्यानंतर हे नियम वाचून प्रत्येक महिलांना अपात्र करण्याचा निर्णय घेतला असावा. सध्या पाहिलं असेल राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये कुठल्याही प्रकारचा पैसा शिल्लक राहत नाहीये, म्हणून या योजनेतून महिलांना वगळण्यात येत आहे का, अशा प्रकारचा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलाय. मग सध्या आठवा हप्ता कधी मिळणार? राज्य सरकारने सांगितलं आहे आम्ही पैसा बँकेकडे वर्ग केला आहे, आठवा हप्ता ज्या महिला पात्र आहेत त्यांना मिळणार आहेत. ज्या महिला शंभर टक्के पात्र आहेत त्या महिलांना आठवा हप्ता शंभर टक्के मिळणारच आहे. ही गोष्ट कुठल्याही प्रकारची चुकीची नाहीये. मग लक्षात ठेवा, राज्य सरकारने खरोखर गोरगरीब महिलांना फायदा देण्याचं ठरवलं असेल, आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना फायदा देण्याचं ठरवलं असेल तर ही चांगली गोष्ट आहे. पण सुरुवातीला निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक महिलांना याचा लाभ मिळाला, कुठंतरी ही चूक दिसते. म्हणजे याचा अर्थ निवडणूक तोंडासमोर ठेवून महिलांना लाभ दिला का काय, अशा प्रकारचा प्रत्येक महिलांना प्रश्न आहे. मग जर सुरुवातीला लाभ मिळाला असेल तर इथून पुढे सुद्धा लाभ मिळायला पाहिजे असा सुद्धा महिलांचा प्रश्न आहे. म्हणून लक्षात ठेवा, ज्या महिलांना याचा लाभ मिळत आहे त्या महिलांना या अटी व शर्ती माहिती असायला पाहिजेत, जेणेकरून त्यांच्या कुटुंबातील उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिलांना या लाडक्या बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या महिलातील कुटुंबांना फोर व्हीलर आहे त्या फोर व्हीलर असणाऱ्या कुटुंबातील महिलांना सुद्धा या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये. संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर कोणत्याही योजना असतील, ज्या महिलांना दुसऱ्या योजनेचा लाभ मिळत असेल त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये. राज्य सरकारचा निर्णय हा चांगला आहे की राज्य सरकारने ओळखलं की गोरगरीब महिलांनाच या लाडक्या बहीण योजनेचा फायदा व्हायला पाहिजे, म्हणून राज्य सरकारने नियम वाचायला सुरुवात केली. पण लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे, राज्य सरकारने निवडणुकीच्या तोंडावरच प्रत्येक महिलांना लाभ देण्याचं कुठल्याच प्रकारची दिरंगाई केली नाहीये. म्हणून लाडक्या बहिणींना आपलंसं केलं आणि जसे ही सत्तेत आले, सत्तेत आल्यानंतर या लाडक्या बहिणीचे नियम प्रत्येकांना वाचून दाखवून लाडक्या बहिणींना वगळण्यात येत आहे. एवढं तरी लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे. पण प्रत्येक महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे का, तर नाही. ज्या खरोखर महिला गोरगरीब कुटुंबातील आहेत, आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, त्या महिलांनाच लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारने ठणकावून सांगितलं आहे की या महिलांना लाभ मिळणार आहे म्हणजे मिळणार आहे, कुठल्याच प्रकारे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पण राज्य सरकारने लाडकी बहीण योजना बंद करून या लाडक्या बहिणींना कुठल्याच प्रकारचं निराश न करता लाडकी बहीण योजना चालू ठेवली पाहिजे. पण अशा प्रकारचा सूर maharashtraतून येत आहे आणि जर लाडकी बहीण योजना चालूच राहिली तर शंभर टक्के राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये कुठल्याच प्रकारचा पैसा शिल्लक राहणार नाही. मग शिल्लक पैसा नाही राहणार तर मला सांगा maharashtraच्या विकासासाठी पैसा कुठून उपलब्ध करायचा. मेन महत्त्वाची गोष्ट आहे, maharashtraमध्ये बेरोजगार युवकांना, बेरोजगार युवतींना रोजगार प्राप्त करून दिला तर अशा प्रकारच्या योजना आपल्याला जास्त प्रमाणात लावाव्या लागणार नाहीयेत. मेन महत्त्वाचे आहे, maharashtraतील बेरोजगार युवक असतील, युवती असतील, या बेरोजगार युवक आणि युवतींना जास्त प्रमाणात रोजगार निर्माण करून जर दिला तर कुठल्याच प्रकारची लाडकी बहीण योजना आणायची गरज लागणार नाहीये. म्हणून राज्य सरकारने लोकांचे मन आपल्या बाजूने वळवण्यासाठी लाडक्या बहीण योजनेमध्ये जास्त पैसा ओतण्याचा प्रयत्न केला तर शंभर टक्के राज्य सरकारच्या तिजोरीतला पैसा कमी होणार आणि maharashtraमध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढणार. कारण बेरोजगारीचं प्रमाण वाढण्यासाठी राज्य सरकारने रोजगार निर्माण केला पाहिजे. रोजगार निर्माण केला तर बेरोजगारी कमी होईल आणि बेरोजगारी कमी करण्यासाठी राज्य सरकारने रोजगार निर्माण करायला पाहिजे. पण राज्य सरकार त्याकडे लक्ष न देता फक्त आणि फक्त एकच लक्ष, लाडकी बहीण योजना कशा प्रकारे टिकवता येईल, जेणेकरून भविष्यातील येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले सत्ता कशा प्रकारे काबीज करता येईल याचं लक्ष सध्या सगळीकडेच लागू आले. म्हणून लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेनं शंभर टक्के महाराष्ट्रात सध्या काय घडतं आहे, महाराष्ट्रात सध्या काय होत आहे, कोणती योजना कशासाठी सध्या डेव्हलप केली जाते, जेणेकरून खरोखर त्यांच्यामध्ये महिलांचं हित आहे का, का फक्त त्या महिलांना निवडणुकीपुरतं या ठिकाणी मतदानासाठी वापर केला, अशा प्रकारचा उल्लेख काही महिला करून सुद्धा दाखवत आहेत, ज्या महिलांना या योजनेतून अपात्र केला आहे. अपात्र होणाऱ्या महिला कोणत्या आहेत या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला समजलं असेल आणि लाडक्या बहीण योजनेचा नेमका खरा खुरा उद्देश कोणता आहे तुम्ही तुमच्या कमेंटद्वारे, मॅसेजद्वारे सांगू शकता. खरोखर लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी टिकून राहायला पाहिजे का महाराष्ट्रामध्ये रोजगार निर्माण केला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातील बेरोजगारी दूर होईल. आपल्या मॅसेजद्वारे कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की लाडकी बहीण योजना टिकणार आहे की संपणार आहे. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.